सध्या गणेशोत्सवाचा काळ चालू आहे. या काळामध्ये विविध गणेश उत्सव मंडळांकडून वेगवेगळे उपक्रमही राबविले जात आहेत. या पार्श्वभूमीवरच karmala पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक vinod ghuge यांनी विविध गणेश मंडळांना आवाहन केले आहे. त्यांनी आवाहन करताना गणेश मंडळांनी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवावेत असे आवाहन केले आहे. सोबतच यावर्षीचा गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक व्हावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केलेली आहे. दरम्यान यंदाचा गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक व्हावा असे आवाहन करताना पोलीस निरीक्षक vinod ghuge यांनी विविध गणेश मंडळांसाठी आता स्पर्धाही जाहीर केलेली आहे. जे गणेशोत्सव मंडळे वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवतील, पर्यावरणपूरक उपक्रम राबवतील, त्या गणेश मंडळांच्या कामगिरीची दखल घेऊन त्यांना karmala पोलीस ठाण्याच्या वतीने बक्षिसे देण्याची घोषणा vinod ghuge यांनी केलेली आहे. दरम्यान सदर निमित्ताने पर्यावरणपूरक गणेशोत्सव राबवा असे आवाहन करताना पोलीस निरीक्षक vinod ghuge यांनी गणेश उत्सव मंडळांनी जलतारे तयार करावेत असे आवाहन केले आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक घुगे यांनी जलतारे तयार करण्याचे जे आवाहन केले आहे ते जलतारे नेमके काय असतात याविषयीचीच माहिती आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi आणि तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपण अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. तर मित्रांनो, जलतारे म्हणजे काय? तर हे जे जलतारे आहेत ते जलतारे हे जे काही पावसाचे पाणी असते ते पावसाचे पाणी जमिनीमध्ये मुरविण्यासाठी केले जातात. एकूणच या जलताऱ्यांमुळे जी जमिनीतील पाण्याची जी पातळी आहे, अर्थातच ज्याला आपण भूजल पातळी असं म्हणतो, त्या पातळीमध्ये वाढ होते. पावसाळ्यामध्ये बहुतांशी वेळा पावसाचे पाणी धोधो पडते आणि ते पाणी वाहून जाते. वाहून जाणारे हे पाणी शक्यतो वेगवेगळ्या ओढ्यांमध्ये जाते आणि तेथून ते मार्गस्थ होत असते. मात्र हे पावसाचे पडणारे पाणी आपल्या सभोवतालच्या परिसरामध्ये जमिनीमध्येच मुरले पाहिजे या दृष्टीने हे जलतारे केले जातात. या जलताऱ्यांमुळे पावसाचे पडलेले पाणी हे जमिनीमध्ये मुरते आणि भूजल पातळीमध्ये वाढ होते. यापूर्वी ज्या ज्या ठिकाणी जलताऱ्यांचा हा प्रयोग केला गेला आहे त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये जमिनीत पाणी मुरून भूजल पातळी वाढल्याचे दिसून आलेले आहे. कारण त्याचे सकारात्मक असे परिणाम हे उन्हाळा काळामध्ये दिसून आल्याची वेगवेगळ्या ठिकाणची माहिती आहे. तर मित्रांनो, पोलीस निरीक्षक vinod ghuge यांनी जे जलताऱ्यांचे आवाहन केले आहे ते जलतारे तयार करत असताना साधारणपणे एक एकर क्षेत्रामध्ये एक जलतारा असला पाहिजे. तर तो जलतारा बनविताना आपल्या शेताचा उतार ज्या बाजूला आहे, ज्या बाजूला पावसाचे पडलेले पाणी एकत्र वाहून जात असते किंवा जास्त प्रमाणात जेथून पाणी वाहून जाते त्या भागामध्ये साधारणपणे चार फूट बाय चार फूट अशा आकाराचा एक खड्डा घ्यायचा आणि त्या खड्ड्याची खोलीही साधारणपणे सहा फूट असली पाहिजे. एकूणच खड्ड्याची वरील बाजूची लांबी रुंदी ही चार फूट बाय चार फूट आणि खोली सहा फूट अशी असावी आणि त्यामध्ये दगड भरलेले असावे. यामुळे काय होते की पावसाचे वाहून जाणारे पाणी त्या ठिकाणी येऊन साचते आणि त्या खड्ड्याच्या माध्यमातून जमिनीमध्ये मुरते आणि याचा फायदा हा पाऊस काळ संपल्यानंतरच्या काळामध्ये आपल्याला होत असतो. आणि त्याचमुळे अशा प्रकारचे जलतारे राबवावेत. आपल्या सोलापूर जिल्ह्याची भूजल पातळी ही खालावत आहे, पर्जन्यमान आपल्या भागातील कमी आहे. त्यामुळेच karmala शहर व तालुक्यातील विविध गणेशोत्सव मंडळांनी या वर्षीचा गणेशोत्सव साजरा करताना किमान प्रत्येक मंडळाने पाच तरी जलतारे करावेत असे आवाहन पोलीस निरीक्षक vinod ghuge यांनी केलेले आहे. दरम्यान अशा प्रकारचे जलतारे जर गावोगावी प्रत्येक जमिनीच्या क्षेत्रामध्ये झाले तर निश्चितपणे याचा उपयोग होऊन त्या त्या भागाची भूजल पातळी वाढणार आहे. कारण पावसाचे वाहून जाणारे पाणी हे त्या जलताऱ्याच्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये मुरणार आहे आणि याचा उपयोग आपल्याला प्रामुख्याने उन्हाळा काळामध्ये जी पाण्याची टंचाई भासते त्या काळामध्ये होणार आहे. एकूणच त्यामुळेच पोलीस निरीक्षक vinod ghuge यांनी विविध गणेश उत्सव मंडळांना जलतारे करण्याविषयी जे आवाहन केलेले आहे ते निश्चितच अतिशय योग्य असे आहे आणि त्या आव्हानाला karmala शहर व तालुक्यातील वेगवेगळ्या भागातील गणेशोत्सव मंडळे सकारात्मक प्रतिसाद देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. मित्रांनो, सोबतच पोलीस निरीक्षक vinod ghuge यांनी वृक्षारोपण करा आणि ती जी काही वृक्षारोपण केलेली झाडे आहेत ती जगविण्यासाठीही प्रयत्न करा असेही आवाहन गणेश मंडळांना केलेले आहे. निश्चितच आपण पाहत आहोत की अलीकडील काळामध्ये वृक्षांची संख्या ही कमालीची घटत चाललेली आहे आणि त्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडत जाऊन त्याचा विपरीत परिणाम हा आपल्याला भोगायला मिळत असतो किंवा त्याचे विपरीत परिणाम हे मानवी जीवनावर आणि संपूर्ण सजीव सृष्टीवरच होत असतात. त्यामुळेच हा गणेशोत्सव पर्यावरणपूरक व्हावा आणि हा गणेशोत्सव राबवला जात असताना आपण वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवावेत, सोबतच वृक्षारोपणावर भर द्यावा आणि भूजल पातळी वाढविण्यासाठी जलताऱ्यांचा उपक्रम राबविण्यासाठी गणेशोत्सव मंडळांनी पुढाकार घ्यावा हे karmala police ठाण्याचे पोलीस निरीक्षक vinod ghuge यांनी केलेले आवाहन निश्चितच प्रत्येक गणेशोत्सव मंडळाने लक्षात ठेवून त्या आव्हानास सकारात्मक असा प्रतिसाद द्यावा ही अपेक्षा. धन्यवाद.